राज्य मित्रांमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लातूर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सध्या आपण कंधार तालुक्यात बघितलं, भारतीय जनता पार्टीची निवडणुकीच्या अनुषंगाने ज्यांच्या ज्यांच्यावरती सुपर वॉरियर्स म्हणून जिम्मेदारी आहे ते रंगरावजी पाटील लोंढे आपल्याशी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थ
मतदान पार पडत असताना आम्ही सुपरवायझर्स म्हणून आम्ही काम केलेलो आहोत आणि मतदार बंधूंना आम्ही नरेंद्र मो नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान यांनी जे जे काही त्यांच्या कालामध्ये दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जे काही कामं केले, आम्ही सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम करत आहोत. ते त्याच्यानंतर प्रभू श्रीराम मंदिर असेल अयोध्याचं आणि पी एम पी एम किसान योजनेचे शेतकऱ्याचे पैसे असतील, तीनशे सत्तर कलम असेल, हा असे काही अतिशय चांगले निर्णय दहा वर्षाच्या काळामध्ये झालेले आहेत. आणि एकंदरीत पाहताना नांदेड जिल्ह्याचा मध्ये व लातूरमध्ये अतिशय उत्कृष्ट तरुण युवामध्ये, सर्वसामान्य जनतेमध्ये, वडीलधारी माणसामध्ये, ज्येष्ठामध्ये अशी अतिशय उत्कृष्टता या पक्षाबद्दल व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल आहे, ते आम्हाला दिसून येते. मराठा समाजाची ती पोटतिडकीचा प्रश्न आहे, ते नाकारून चालत नाही. कारण माझ्या माहितीनुसार एक मराठा बांधवांना माझी विनंती आहे, कारण जरांगे पाटलाची मी एकही सभा सोडली नाही. मुंबईला गेलो, सराटी ते आंतरवाली सराटीला गेलो आणि तो आमच्या आस्थेचा प्रश्न आहे, नाही अशातला भाग नाही आहे. पण माझ्या एक मराठी बांधवाला माझी एक कळकळीची विनंती आहे की हा देशाची निवडणूक आहे आणि मराठी मराठा समाजाचा प्रश्न एक आपल्या महाराष्ट्रापुरता आहे. कारण आपल्याला आज देशाकरता बघावं लागतं. कारण पुलवामाचा एक हल्ला झाला, हल्ला झाल्याच्या नंतर अवघ्या दोन दिवसामध्ये मोदीने तिथं त्यांच्या साडेतीनशे खोपड्या जाऊन उडवल्या पाकिस्तानच्या. असा आपल्याला नेतृत्व पाहिजे. परवा मी शिराढोणला माजी सैनिकाला भेटलो, त्याने सांगितले की आमची पहिले एवढी बेहाल होती काँग्रेसच्या काळात, आज आम्हाला नुसतं तुमच्या संशय जरी आला तर तुम्ही शूट करा, असे आदेश आहेत आपल्याला. असा आपल्याला या भारताला नेतृत्व पाहिजे, असा पंतप्रधान पाहिजे आणि निस्वार्थ पंतप्रधान आहे. आणि मला एक गोष्ट चांगली आठवते, माझ्या गावात आता एक तुम्हाला सांगतो, माझ्या गावात बीपीएलचे कार्ड समजते ना, पिवळे कार्ड, बीपीएलचे कार्ड वास्तविक माझ्या गावात दोनशे दोन आहेत आणि काँग्रेसच्या काळात तेच कार्ड चारशे चार होते. म्हणजे त्यांचा सातबारा नाही, ते माणसं गावात नाही, काहीच नाही. असे या भारतामध्ये साडेसहाशे करोड बीपीएलचे कार्ड होते. हा भ्रष्टाचार कोण बंद केला? आदरणीय मोदी साहेबांनी बंद केला. साडेतीन लाख फॅक्टऱ्या होत्या, तो कागदावर होत्या, हा कोण बंद केला? आदरणीय मोदी साहेबांनी बंद केला. कारण हा विकास जो झालाय तो पहिल्या प्रथम पहिल्या ताट मोदी साहेबांना काय केलं, हा भ्रष्टाचार बंद केला. आणि त्यांना आधीच सांगितलं होतं, ज्यावेळेस त्याला पंतप्रधान म्हणून जाहीर केलं, त्यानं भाषणात स्पष्ट सांगितलं होतं, हे मला सावरायला पाच वर्ष जातात आणि तिथून पुढे विकास बघा. आणि खरंच आज अख्ख्या भारतात कान्या कोपऱ्यात जा, एकाही कोण्यात तुम्हाला जर सुपसुपीत रस्ते दिसतील, जिथं जासाल तिथं हायवे रोड दिसेल. आणि हायवे रोड झाले, फोर लाईन झाल्या, दळणवळण वाढलं म्हणजे देशाचा विकास वाढला. हा हाच आम्हाला नेतृत्व, आम्हाला म्हणजे आपल्या सगळ्या पक्षाला सर्व. साहेब, मतदार बंधूचा आरोप होईना, ज्या जनतेला कळतो त्या जनतेचा आरोप नाहीये. आता हे जाणीवपूर्वक विरोधक लोकांचा आरोप आहे, कारण सुशिक्षित लोकांना चांगलं माहीत आहे खासदाराचं काही एखाद्या हजार बाराशे गावामध्ये याचं काही काम नाही. खासदाराची खासदार कुठे येतो? एखाद्या तालुक्यावर येतो. खासदारला खासदारचे प्रश्न कशा राहतात? भारत सरकारचा एखादी गव्हर्नमेंटचा रस्ता असेल, तिथं जाता येत नसेल, एखादी पूल असेल एक दोन कोटीचा, हा त्यांचे कार्यकर्ते सुचविल्याच्या नंतर काम करायचा असतो त्यांचं. खासदारचा स्वतः एखाद्या गावी येणं हे शक्य नाही. तरीही पण शिंगारे साहेब आमचा किवळा गण आहे. आत्ता दोनदा आले, पहिलं चार वेळेस आले, कापशीला पाच वेळेस आले. असं नाही की साहेब शंभर टक्के जिथं म्हणलं तिथं कार्यक्रमाला हजर राहतात. आता विरोधक आहेत, तो त्यांचं काम करतात. लोकशाहीमध्ये काही बोलू शकतात, त्याला काही नाकारू शकत नाही आपण.
तर
फक्त हे बीजेपी सरकारच देऊ शकतो. शेतकरीच्या शेतकऱ्याच्या बाजूनं खूप पॉझिटिव्ह हा सरकार आहे. आणि शेत आता विरोधक आहेत काही म्हणत राहतात, पण जनतेमध्ये शेतकऱ्यामध्ये खूप काही त्यांचा पहिलं काम केलेले साहेब सदैव त्यांच्या नावाची हे आहे, चर्चा आहे.
सर, उद्या आपल्याकडे सुपर वारिस म्हणून जिम्मेदारी आहे, तर तुम्ही तुमची जिम्मेदारी कशाने पार पडत आहात आणि मतदारांना काय आवाहन करणार आहात?
मतदारांना म्हणजे आम्ही हेच आवाहन करणार आहोत की पन्नास वर्षाच्या काळामध्ये आपल्याला चित्र काय बघायला भेटतो. आज आमच्या लोह्या खंदारमध्ये म्हणजे एक माझे माझ्या लोंढे सांगीपासून एक सिडको गाव हा एक बारा किलोमीटर आहे. आणि साहेब आमच्याकडे एक आपे होता, आमचा बंधू चलत गेलाय. अक्षरशः मला नावानिश्चित सांगता येते की आमच्या मायमाऊलीला डिलिव्हरीला आणताना माझ्या ऑटोमध्ये सहा डिलिव्हरी झाल्यात. एवढा रस्त्याची वाईट परिस्थिती होती. कारण आज अशी परिस्थिती आहे की माझ्या गावाहून घडी लावून पाच मिनिटामध्ये नांदेडला येऊ शकतो, एवढी सुंदर सोय उपलब्ध आहे. देशामध्ये गुपगुपीत चौचौकीत रस्ते झालेले आहेत. अख्ख्या आदरणीय आमचे लोकप्रिय प्रताप पाटील चिखलीकर खासदार आहेत आणि लोहा कंधारमध्ये दोन वर दोन टर्म आमदार म्हणून त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. कारण आम्ही त्यांचे प्रभावाचेही दिवस पाहिले आणि दहा वर्षे सत्तेचे दिवस पाहिले. तो एक आमचा नेता असा आहे की आम्हाला नेता वाटत नाही, आम्हाला कुटुंब म्हणून घेऊन चालतो लोह्या कंधारला. संध्याकाळी एक वाजता कोणाचाही फोन येऊ द्या, असं नाही की मी नेता आहे, सर्वसामान्य माणसाचा दवाखान्याचाही फोन असेल तर एका अर्ध्या रात्री तो माणूस एका हाकेला आमच्याकरता धावून येतो एक. आणि परवा आम्हाला प्रभू रामचंद्र मंदिराच्या दर्शनाकरता माझ्या माहितीनुसार शंभर दीडशे कार्यकर्त्यांना स्वतः साहेब घेऊन गेले होते. आम्ही अक्षरशः तिथं बघलो काय परिस्थिती आहे, काय प्रभू रामाची मंदिर झालं असं भव्य की ते काही आता सांगायचं सगळ्या देशालाही माहीत आहे. हे अतिशय ह्या पद्धतीनं आम्ही सांगू, मतदान घेऊ, मत शंभर टक्के. आता आम्हाला मतदान घेताना शिंगारे साहेबांना कशा पद्धतीने कामं केले, आपल्या गावात काय निधी दिला, आपल्या तालुक्याला काय निधी दिला, सर्व ह्या गोष्टीचा सांगण्याचा प्रयत्न आम्ही करून मतदान घेऊन आणि तसं आम्ही सांगण्याचाही प्रयत्न केलो. बरे मोदी साहेबाला आपल्याला देशात पाहायचे आहे, कारण मोदी साहेबाचं नेतृत्व आज पुऱ्या भारतानंच नाही तर आपल्याला आपला भारत अकराव्या क्रमांकावर होता, फक्त आदरणीय श्री मोदीजी साहेबामुळे तिसऱ्या क्रमांकाला आला. आज बावीस देश आता त्यांचं मार्गदर्शन घेण्याकरता आहेत, मग आपण का मागं पडायचं एकदा? आणि भविष्यात आता याच्यानंतर असा आपल्याला पंतप्रधान लाभणं अशक्य आहे, म्हणून आम्ही एकजुटीनं देशाच्या पंतप्रधानचं आम्हाला नेतृत्व करायचे आहे. आम्ही त्यांचे पाठीराखे आहोत. आम्ही जोपर्यंत आहोत तोपर्यंत आम्ही कमळाला मतदान करणार आहोत. पक्षा सुधाकररावजी शिंगारे साहेब आणि पक्षाने त्यांचं कामाची कामगिरी बघून त्यांचं वातावरण एवढं सुंदर आहे, एवढा सज्जन माणूस आहे साहेब की मी सुद्धा दिल्लीला गेलो होतो, त्या माणसाचं वागणं मर्यादा अतिशय चांगली आणि पक्षामध्ये त्या माणसानं इज्जत टिकून ठेवली म्हणून दुसऱ्यांदा त्या माणसाला तिकीट भेटलं. आणि लोहा कंधारची जनता शंभर टक्के अतिशय जास्तीत जास्त मतानं सुधाकर साहेब शिंगारे साहेबाला यावेळेस सुद्धा निवडून देणार आहे, याच्यात काही तीळ मात्र शंका नाही.